एका जंगलात एक मोठं तळं होतं. त्या तळ्यात एक मगर राहत होती. त्या तळ्याच्या काठी एक मोठं झाड सुद्धा होतं. त्या झाडावर काही माकडं राहायची. त्या माकडांमधील एका माकडाची त्या मगरीशी मैत्री होती. ते रोज सकाळ संध्याकाळ एकमेकांना भेटत असत, खूप गप्पा गोष्टी करायचे. कधी कधी तर ती मगर त्या माकडाला आपल्या पाठीवर घेऊन तळ्यात चक्कर मारायला नेत असे. माकड सुद्धा जंगलातल्या गमती जमती सांगून त्या मगरीचं मनोरंजन करायचं. काही दिवस असंच चालू राहिलं. पण एक दिवस त्या मगरीला तिचा एक मित्र भेटला. तो मित्र त्या मगरीला म्हणाला,
अरे, तुझी आणि त्या माकडाची मैत्री फारच अजब आहे. हे कसं काय झालं?
अरे, मी जेव्हा लहान होतो ना, तेव्हा एकदा चिखलात अडकलो होतो. तेव्हा या माकडाने एक फांदी माझ्याकडे फेकून माझा जीव वाचवला होता. तेव्हापासून ते माकड आणि मी खूप चांगले मित्र झालो.
ते सगळं जाऊ दे, पण तुला हे माहितीये का की माकडाचं काळीज हे खायला फारच चविष्ट असतं, पण ते कधी खायला मिळतच नाही, कारण माकडं फार चतुर असतात आणि चपळही. सहजासहजी कोणाच्या हाती लागत नाहीत. हे माकड तर तुझा मित्र आहे. तुझ्या पाठीवर बसून ते चक्कर मारत. तू त्याला मारून सहज त्याचं काळीज खाऊ शकतोस.
अरे नाही नाही, ते माकड माझा खूप चांगला मित्र आहे. मी त्याच्याशी असा नाही वागू शकत.
मित्रा, जेव्हा प्रश्न पोटाचा येतो ना, तेव्हा कुठला मित्र आणि कसली मैत्री? तेव्हा एकदा नीट विचार कर. तुझ्यासाठी ही खूप चांगली संधी आहे.
दोन तीन दिवसांनी त्या मगरीला अजून दोन तीन मित्र भेटले. सगळ्यांनी तिला तेच सांगितलं. तेव्हा मगरीने विचार केला की माकडाचं काळीज खरंच इतकं चविष्ट असेल का?
मी खरंच त्या माकडाला मारून त्याचं काळीज खाऊ का? दुसऱ्याच दिवशी जेव्हा ते माकड आणि मगर एकमेकांसोबत खेळत होते तेव्हा मगर माकडाला म्हणाली,
अरे मित्रा, कसा आहेस? बरेच दिवस झाले मी तुला तलावाची चक्करच नाही मारली. चल बस माझ्या पाठीवर, मी तुला एक लांब चक्कर मारून आणतो.
हा हा, का नाही, चला. मला तर फार आवडतं तलावात चक्कर मारायला.
माकड पटकन उडी मारून त्या मगरीच्या पाठीवर बसलं. आता ती मगर त्या माकडाला तळ्यात खूप दूरवर घेऊन गेली. तळ्याच्या मधोमध जाऊन ती थांबली. खरं तर तिला मनातून वाईट वाटत होतं, मी माझ्या मित्राला धोका तर देत नाहीये ना, पण मला त्याच्या काळजाची चव तर नक्की बघायची आहे. मग मी काय करू?
काय मगर दादा, असा गप्प गप्प का? काही अडचण वगैरे मला सांग.
मला माफ कर मित्रा, पण मला असं वागण्याखेरीज दुसरा पर्याय नाही.
अरे काय करणार आहेस तू?
मी तुला मारून तुझं काळीज खाणार आहे. मला असं कळलंय की माकडाचं काळीज फारच स्वादिष्ट असतं आणि मला तर त्याची चव घ्यायचीच आहे.
अरे हे काय म्हणतोयस तू? आपण तर इतके चांगले मित्र आहोत, अचानक तुला हे काय झालंय?
हो, पण मी आता तुला मारून तुझं काळीज खाणारच.
आता माकडाला कळून चुकलं की त्याचा जीव धोक्यात आलाय, पण तो तळ्यातनं पोहून निसटून जाऊ शकत नव्हता. माकडाला कळून चुकलं की आपण मोठ्या संकटात सापडलोय. मग त्यांनी शांत डोक्याने विचार केला आणि ते मगरीला म्हणाल,
अच्छा ठीक आहे, मी तुझा मित्र असल्यामुळे तुझी ही इच्छा मी पूर्ण करेन. मी तयार आहे. चल घेऊन चल मला किनाऱ्यावर.
किनाऱ्यावर कशाला, मी तर तुला इथेच मारून तुझं काळीज खाऊ शकतो.
मग माकड हसून म्हणाल,
अरे आम्ही माकडं खूप हुशार असतो. आमचं काळीज आम्ही बरोबर घेऊन हिंडत नाही काही, कारण आमचं काळीज खूप चविष्ट असतं ना, म्हणून ते कोणीही खाऊ शकतं रे. आम्ही आमचं काळीज एका विशिष्ट ठिकाणी लपवून ठेवतो. ते ठिकाण आहे किनाऱ्यावर त्या झाडाच्या मागे. चल घेऊन चल तिथे.
आता मगर खूपच खुश झाली, कारण तिला चविष्ट काळीज खायला मिळणार होतं. तिने पटकन त्या माकडाला किनाऱ्यावर पोहोचवलं. तळ्याच्या काठी पोचताच माकडाने पटकन उडी मारली आणि ते झाडावर जाऊन बसलं. त्याला मनातून खूप वाईट वाटत होतं, पण त्याला त्या मगरीचा खूप राग सुद्धा आला होता.
माझा चांगला मित्र असूनही त्यांनी मला धोका दिला, पण त्याला धडा तर शिकवलाच पाहिजे.
मग माकडानी झाडाची एक छोटी फांदी तोडली. ती हातात धरून ते झाडावरून खाली उतरलं आणि तळ्याच्या काठी जाऊन त्या मगरीला म्हणालं,
अहो मगर दादा, एक अडचण आहे बुवा.
अडचण? कुठली अडचण आहे?
गोष्ट अशी आहे की आमचं जे काळीज असतं ना, ते वयाबरोबर वाढत जातं. माझं वयही आता खूप आहे, त्यामुळे माझं काळीजही खूप मोठं आहे. त्यामुळे तुला ते गिळता येणार नाही, कारण तुमचं तोंड एवढं उघडणारच नाही ना.
अरे असं का म्हणतोस? माझा जबडा तर खूप मोठा आहे आणि मी तो ताणून हवा तेवढा मोठा करू शकतो. हा,
असं? मग दाखवा तुमचं तोंड उघडून.
आता त्या मगरीनी आपलं तोंड उघडून आपला जबडा फाकवायला सुरुवात केली.
अरे नाही नाही, माझं काळीज तर याच्यापेक्षा खूप मोठं आहे. अजून थोडं तोंड उघडा.
मग मगरीनी आपला जबडा अजून जोरात फाकवला. जेव्हा माकडाला कळलं की मगर आपला जबडा यापेक्षा फाकवू शकणार नाही, तेव्हा त्या माकडानी ती फांदी मगरीच्या तोंडात उभी करून अडकवली. आता मगरीची पंचायत झाली. आता तिला जबडा उघडताही येत नव्हता आणि बंद करताही येत नव्हता.
ती फांदी तिच्या जबड्यात अशी काही अडकली होती की जेव्हा ती मगर तोंड बंद करायचा प्रयत्न करायची तेव्हा ती फांदी तिला टोचायची. मगर ती फांदी काढायचा खूप प्रयत्न करू लागली, पण ती काहीच करू शकली नाही. मग तिने माकडाची मनधरणी करायला सुरुवात केली.
अरे मित्रा, मला मदत कर. ही फांदी माझ्या तोंडात अडकली. आता मी माझा जबडा बंदही नाही करू शकत. जर ही फांदी निघाली नाही तर मी खाऊ कसा? मी खाल्लं नाही तर मी भुकेने मरून जाईन मित्रा. तू तू माझा चांगला मित्र आहेस, लवकर ये आणि मला मदत कर.
अरे मूर्ख प्राण्या, तुला एवढं पण कळत नाही का की कुठलाही प्राणी आपल्या शरीरातला कुठलाही अवयव काढून कुठे ठेवू शकत नाही? आणि आता तू मैत्रीच्या गोष्टी करतोस. तेव्हा कुठे गेली होती मैत्री जेव्हा तू मला मारून माझं काळीज खाणार होतास? आता जा, भोग आपल्या कर्माची फळं.
अरे नाही मित्रा, मला माफ कर, माझ्याकडून चूक झाली. मी मी पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही.
आता मी तुला मदत अजिबात करणार नाही, कारण जर मी तुला या संकटातून वाचवलं तर असं होऊ शकतं की पुन्हा तू मला मारायचा प्रयत्न करशील. असं होऊ शकतं की कोणीतरी तुला मदत करून ती काठी काढेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव की आज तू एका चांगल्या मित्राला गमावलंस. यानंतर आयुष्यात कुठल्याही मित्राला असा धोका देऊ नकोस.
या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं मुलांनो, की कुठल्याही मैत्रीशी प्रामाणिक राहायला हवं आणि आपल्या कुठल्याही मित्राला कधीही दगा देऊ नये.